2600, 2700, 2800, 2900, 3000, 3200, 3300, 3500, 3600, 3650, 3700, 3800,
थांब मामा 2 मिनिटं, मामा 2 मिनिटं थांब. हॅलो,
3800 रुपये, 3800 रुपये.
फोन केल्याशिवाय गाडी नका पाठवू.
येऊ का? 3800 5, 10, 15, 3820, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 3900 5, 3905 रुपये.
आहे नाही, आकाश आहे नाही. हा, कोणी ऐकलं नाही बरं का इथं. फोन केल्याशिवाय गाडी नका पाठवू. येड्या भावा, इथं गाडी उभी ना. ह्यो नाही म्हटलं मग ती गाडी बोलवायची तिकडून. गाडी नको पाठवू. फोन केल्याशिवाय गाडी नको पाठवू. किती आले?
39, 1805, 18 10, 18 15, 2000 रुपये, 2005, 10, 15, 2020, 25, 2100, 2500 रुपये, 2500,
50 2500
5
2505, 2505 रुपये, 2510, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 2600, 2605, 2605 रुपये. 3 मुकुंद भाऊ, 1605, 1650, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1700, 1705, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 1800, 1805, 18 10, 15, 18 20, 18 25, 30, 35, 40, 45,
चला 55 65 75 85 95 5 55 65 70 75 85 करा.
किती झाले?
18 50, 1900 रुपये, 1900 रुपये.
1900 करा.
3 प्रताप 10, 50, 2100, 21 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 2200, 2205, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 2300, 5, 10, 15, 20, 25, 2400, 24 5, 45, 50, 68,
2100 कर 50 60 70 80 कर 2200 कर 50 कर 60 70 80 90 कर 2300 10 20 कर 2400 कर 45 कर 68 कर बोली चल कर 75 85 95
70, 75, 80, 85, 90, 95, 2600,
2500.
2500, 2500 रुपये, 2505, 25 10, 15, 20, 25 5.
मतदान करून तिकडं 15 25
भाजी किती? 600. 12 50, 55, 12 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95,
55 65
1300
5
1300, 13 5, 13 10, 13 45, 50, 13 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90,
50 गड्डी बारीक आहे ना.
1400
1400, 1405, 10, 50, 1500 1600 रुपये
5 50
5 3 5
1605 1700 1800
17 18
5
1805 18 10 18 15 18 20 25 18 30 35 40 45 18 50 55 60 65 70 75 80 85 90 95 19 5 10 15 20 25 1925 रुपये 3 सचिन भाऊ 25 1800 18 5
15 20 25 30 35 40 45 50 55 60 65 70 75 80 85 90 95 19 5 10 15 20 25
19
1900 1905 2000
2000
2
2002 25
25
27
27 2100
2100
3
2103 21 33
33
38
38 21 43
43
44
44 21 57
57.
58
58 2158 2158 रुपये
हा, जिंकला रे, जिंकला जिंकला.
3 65 71
21 60 रुपये 65 70 71 75 76 80 85 86 90 91 95 2200 रुपये 2203 22 5 22 7 22 10 22 12 22 15 22 17 22 20 22 22 22 25 22 26 22 30 22 32 22 35 36 22 40 22 42 22 50 22 60 22 65 67 70 22 72 22 75 77 22 80 22 82 22 85 22 90 22 95 96 2300 रुपये 2303 23 5 23 7 23 10 23 15 23 20 25 30 32 35 36 40 42 50 23 55 60 23 65 70 23 75 80 23 85 90 2390 रुपये 3 मुकुल भाऊ 15 32 20 25 32 30 35
76 85 90 95 7 12 17 22 26 32 36 42 60 67 72 77 82 90 96 3 7 15 25 32 36 42 55 65 75 85.
इकडे पाहू नको, डबल शॉट होईल,
40 45 50 55
अरे नाही ना अंदाज.
डबल शॉट होईल. इकडे तिकडे पाहा
3255 रुपये 32 55
हा द्या ना मग 60 करायचं
3260 65
द्या ना अर्धे.
म्हणून तर मी म्हटलं त्याला.
95
हा हा मग हा
91 95
96
हा
96 3300 रुपये 3303 3305 3306 10 3312 15
3 6 12 ठीक आहे 3500 कर रे.
सहा सहाशे घ्या.
चालेल तर जाऊ दे, काही नको कर.
3500 रुपये
35 50 3600 कर.
पाच कर,
कर 3700
3600 36 3700 5
कर पाच कर,
कर 50
50 55
कर पाच कर, कर
कर 3800
3800 3805
कर पाच कर.
म्हणजे द्या पुरे ये पुरी
3805 रुपये 3 225 75 1200 12 5 12 25 12 50 55 12 60 1300 54 1400 14 5 50 55 14 60 65 14 70.
75 कर 1200 5 25 55 1300 1400 5 50 55 आपण गरीब आपण गरीब
थांब ना.
225 का बाई?
1470 रुपये,
गरीब व्यापारी बा.
1470, 75, 1500 रुपये,
करा उद्या 1500 करा.
5 करा.
1505, 15, 1600 रुपये, 1605, 1605, 1650,
1600 करा 300 करा. करा 50 करा.
अरे एका शब्दावर भाजी दिल्या त्या.
55,
1700 करा जाऊ दे.
1700 रुपये, 17 5,
5 करा.
करा ना 1750 करा जाऊ दे.
1750,
लावलं तर 8 करा.
1760, 1760 रुपये, 1760 रुपये, 3 सचिन भाऊ, 5, 50,
50
55,
55, 2300,
23
5,
23 5, 50,
50
2400,
2400, 24 5,
5
10,
10, 50,
50
55,
55, 2500,
25
5,
25 5, 50,
50
55,
55, 2600,
26
5,
26 5, 50,
50
55,
55, 2700,
27
5,
27 5, 50,
50
55,
55, 2800,
28
5,
28 5, 50,
50
55,
55, 2900,
29
5,
29 5, 50,
50
55,
55, 3000,
3000
5,
3005, 50,
50.
55,
55, 3055 रुपये, 3 ओबीडी, 1005 रुपये, 1100 रुपये, 1105, 1110, 1115, 1115 रुपये, 1300, 1400 रुपये, 1405, 50, 55, 60, 65, 1500, 15 5, 15 10, 15, 15 50, 55,
1100, 15, 1300, 1400, 50, 55, 60, 1500, 10, विनोद 50, 60.
किती भाजी?
60, 65,
हा, भाजी किती आहे? 650.
650.
हा,
कर मग 1700.
2300 रुपये, 3 गणेश अण्णा, 70, 75, 80, 85, 90, 95, 2700, 2705, 27 10, 15, 2720, 2800, 2805, 3000 रुपये,
70, 80, 90, 27, 10, 20, 2800, 5, येऊ दे रे. द्या.
3000 रुपये,
द्या ना.
किती भाजी?
1200.
3000 रुपये, 1 2,
देतो ना.
3010, 15, 3020,
15.
शेवट पण अशी तरच घ्यायची.
25,
किती भाजी मामा?
1250.
12.5.
अशीच पाहिजे.
40.
40, 45, 50.